नमस्कार. तुमच्या भागात आत्ता चर्चा काय चालू आहे, कशाची असेल बघा. आणि आमच्या भागात तर आत्ता सगळ्यात जास्त चर्चा चालू आहे इथं कोड्याच्या माळावर ज्या श्रीनाथ केसरी बैलगाडीच्या शर्यती भरणार आहे त्या भव्य अशा स्पर्धा आहेत. त्या भव्य म्हणजे भव्य या शब्दाला साजेशा अशा स्पर्धा आहेत त्या. अं, त्या स्पर्धेची सर्वत्र चर्चा चालू आहे. त्यामध्ये बक्षिसामध्ये दोन फॉर्च्युनर, दोन थार, मोठे ट्रॅक्टर, छोटे ट्रॅक्टर, शाईन गाड्या, टू एच एफ डिलक्स गाड्या, अशा भरपूर बक्षीस आहे ती. आणि त्याची चर्चा इतके म कधी मी कधी कुठली गावातली शर्यत बघायला गेलो नाही, पण एक परवा जाऊन तिथं ती मैदान बघून आलो. मैदान बघून असं वाटलं की आयला एवढ्या मोठ्या स्पर्धा आपल्या भागात भरते त्या आणि खूप मोठ्या स्पर्धा. मी आजपर्यंत डायरेक्टली कधी एवढी मोठी स्पर्धा बघितली नव्हती आणि खरंच भारी स्पर्धा आहे त्या. मग आता बैलगाडी शर्यतीचं आपल्याला थोडीशी मी म्हटलं माहितीच आपण करून घ्यावी, जास्त आपल्याला माहिती नाही तर करून घ्यावी. बैलगाडीचा वापर ह्यो साधारण इसवी सन पूर्व तीन हजार वर्षापासून चालू आहे आणि त्याचं पुरावं सिंधू संस्कृतीमध्ये आढळतं ते. आणि सुरुवातीला बैलगाडी ही आहे ही फक्त वाहतुकीसाठी आणि शेतीकामासाठी वापरली जायची, प्रवास करण्यासाठी, माल मालवाहतुकीसाठी यासाठी. आणि आता तो मनोरंजनाचा भाग फक्त राहिला आहे, कारण की शेतीसाठी अजून बऱ्याच ग्रामीण भागात वापर केला जातो, पण वाहतुकीसाठी प्रमाण त्याचं जवळपास संपुष्टात आलेलं आहे. आणि हे ब आता ते प्र मनोरंजनासाठी विविध राज्यात फेमस आहे. साधारण महाराष्ट्र, कर्नाटक, andrapradesh, tamilnadu या ठिकाणी. काय तमिळनाडू ती जलीकट्टू म्हणून बरेच वर्ष कोर्टात केस चालू होती बघा. साधारण दोन हजार चौदामध्ये सर्वोच्च न्यायालयानं बैलगाडी शर्यतीवर बंदी आणली होती की प्राण्यांचे क्रूरतेचा त्यांचा छळ होतो आहे ह्या कारणास्तव पण पण परत नंतर लोकांचा आग्रह आणि ह्यामुळे सर विविध सरकारने भूमिका घेतली की ही पारंपरिक स्पर्धा आहे, पारंपरिक ते जतन केली पाहिजे म्हणून यासाठी महाराष्ट्र आणि तमिळनाडू सरकारनं कोर्टात अपील केले आणि त्या जिंकल्या आणि आता त्या स्पर्धा होत्या त्या. हा खेळ साधारण पारंपरिक खेळ आहे, म्हणजे आता त्याला व्यावसायिक स्वरूप आले, पण हा पारंपरिक शेतकरी वर्गात शौर्य, वेग आणि परिश्रम यांचं प्रतिष्ठेचं प्रतीक मानलं जातं आहे. आणि हा खेळ महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश आपण हे राज्य बघितली, सुरुवातीला जर हा खेळ नव्हता, हे एक मनोरंजनाचं साधन होतं. शेतीची कामं आटोपल्यानंतर आनंद साजरा करण्यासाठी किंवा असे विविध प्रकारची स्पर्धा भरून आनंद घेण्यासाठी ह्या बैलगाडी शर्यती भरवल्या जायच्या आणि कालांतराने ह्या लोकप्रिय झाल्या आणि सण सोहळ्याचा अवि अविभाज्य भाग बनल्या. म्हणजे पोंगलसारखा सण असू दे, आप मकर संक्रांती, शेतकऱ्यांचं विविध सण असले की गावची जत्रा, ग्रामीण भागातल्या प्रत्येक जत्रेला हमखास पूर्वी शर्यती ह्या शर्यती भरल्या जायच्या. आणि आजकाल तरी याचं स्पर्धात्मक आयोजन इतकं मोठ्या प्रमाणावर होते, मोठ्या मोठ्या स्पर्धा भरवल्या जाते त्या.
ह्यात बैलगाडी शर्यतीचं एक प्रकार आहे ती सरळ सरळ पद्धत म्हणजे पट्टा पद्धत सरळ बैलगाडी शर्यत शर्यत लागली जाते. दुसरी फेऱ्यांची शर्यत म्हणजे अशी ती वर्तुळाकार गोल असं सर्कल काढून येडा मारून परत माघारी आणलं जाते, अशा प्रकारची शर्यत आहे. आणि ह्या याचं अंतर लांब असते, पट्टा पद्धतीचं छोटंच असते. परत वेळेवर आधारित एक आता ती स्पर्धा आहे, म्हणजे फक्त एकच बैलगाडी सोडली जाते आणि जी ज्या बैलगाडीचं वेळ ते अंतर क सगळ्यात कमी वेळेत पार करेल ती ती जिंकली जाते. आता आता ही बैलगाडी शर्यत आता फक्त ही केवळ स्पर्धा राहिली नाही, तर ते एक उत्साहाचं उत्साहाची स्पर्धा, हौशेची स्पर्धा झाली आहे. आणि ती शेतकऱ्यांच्या परिश्रमाची, परंपरेची आणि अभिमानाची ती धाव आहे. फक्त ती नुसतीच आपण स्पर्धा म्हणून नाही, शेतकऱ्यांचा अभिमान आहे आता. आणि ही शर्यत आता ग्रामीण संस्कृतीची ताकद, एकता आणि याचं सौंदर्य दर्शवते. भरपूर प्रतिष्ठेची सुद्धा ही बैलगाडी शर्यत जाऊन दे. ह्याचप्रमाणे आता घोडागाडी शर्यतीसुद्धा आयोजित केलेल्या आहेत. आणि घोडागाडी श मला माहीत नाही तिथं आयोजित आहेत का नाही, पण घोडागाडी शर्यत आहे. घोड्यांचा वापर ह्यो आर्य काळापासून आपल्या युद्धात, प्रवासात केला जायचा. आणि तुम्ही बरेच आता महाभारतात युद्ध बघितले, घोड्यावर लढलेली, त्यापूर्वी आर्य काळापासून त्याचा वापर केला जातो. ब्रिटिशांच्या काळात ती बग्गी आणि टांगा त्यातला अधिक लोकप्रिय झाला प्रवासासाठी. घोड्यांच्या शर्यतीमध्ये सिंगल घोड्याचे माणूस त्याच्यावरून ती शर्यत असत्या. परत एक सिंगल घोडागाडी म्हणजे एकच घोडा झोपला जातो आणि पळवला जातो आहे. डबल घोडागाडी म्हणजे दोन घोडा जो जोडलं जाते त्यांनी ती पळवलं जाते. आणि एक घोडा एक बैल अशी सुद्धा स्पर्धा मी लहानपणी असताना बघितली होती. पूर्वी घोडागाडी इंग्रजांच्या काळात प्रतिष्ठेचं ठरव ठरवलं जायचं की ज्याच्याकडं घोडागाडी म्हणजे ती श्रीमंत प्रतिष्ठा असं समजलं जायचं. घोडागाडीतसुद्धा प्रकार आहे की सरळ पट्टा पद्धत, वर्तुळाकार पद्धत, वेळेवर आधारित असणारी शर्यत. आणि आता ती घोडागाडीत एक नवीन स्टँडर्ड आहे बघा, रेसकोर्स, म्हणजे ती मोठ्या प्रमाणावर ती बेट लावून जी खेळली जाते ती ग्रामीण भागात, शहरी भागात, दोन्ही भागात. बैलगाडी फक्त ग्रामीण भागात जास्त करून आहे, पण घोडागाडी ग्रामीण भागात आणि शहरी भागात पूर्वीपासून चालत आलेली आहे. शौर्य ती शौर्य, वेग, प्रतिष्ठा, राजेशाहीचा वारसा आणि युद्धात आणि आजही मिरवणुकीच्या ठिकाणी मानले आपण ते राष्ट्रपतींचे ते मिरवणूक असते बघा ते लाल किल्ल्यावर, ह्यात ते त्यात सुद्धा वापर वापरलं जाते. आणि ही घोडागाडी पर फक्त वेगाची नाही, तर ही राजेशाहीची गौरवाची एक खूण आहे. आणि त्यात आता स्पर्धा तिसरी श्वानांची स्पर्धा आहे बघा, कुत्र्यांची स्पर्धा. ही काय मूळची आपली नाही, ही ब्रिटिशांकडून आपल्याकडे आलेली स्पर्धा आहे.
आणि कुत्र्यांचे आता हिता इथे फक्त सिंग कुत्र्यांना पळवलं जातं आहे, पण ह्यात बरेच प्रकार आहेत. ती ग्रेड हाऊस रेस म्हणजे सशाच्या मागं कुत्र्यांना सोडलं जातं आणि ती शिकार ससा धरायची ती स्पर्धा असते. परत हंटिंग ट्रायल्स म्हणजे शिकारी गुणवत्ता किती त्या श कुत्र्याची ही तपासण्यासाठी जी स्पर्धा आयोजित केली जाते. स्लेज रेस म्हणजे कुत्र्याच्या माध्यमातून तुम्ही बर्फात बघितलं असेल बघा, ती गाडा ओढला जातो आहे, त्याला स्लेज रेस असं म्हणते ती. ग्रामीण भागात स्पर्धा जी आयोजित केली जाते फक्त ती कुत्र्यांची धावण्याची स्पर्धा आयोजित केली आहे. आणि कुत्र्यांचा आता डॉग शो तुम्ही ऐकला असेल, डॉग शो कुत्र्याचं प्रदर्शन, त्यांचं सौंदर्य, त्यांचं स्टाईल, त्यांचं नियंत्रण, ते किती त्या मालकाचं ऐकतात, ह्याच्यावर स्पर्धा चाललेली आहे. कुत्र्यांच्या स्पर्धा ही वेग, निष्ठा आणि प्रशिक्षण, माणूस यांचा एकमेकाचा असणारा संगम आहे. माणूस आणि कुत्रा यांचा एकमेकावर असणारा विश्वास कुत्र्याच्या स्पर्धेने. ह्या स्पर्धा आहेत ह्या उत्साहाच्या स्पर्धा आहेत, ग्रामीण भागाशी जास्त करून निगडीत असणाऱ्या स्पर्धा आहेत त्या. आता त्या काही लोक म्हणतील की त्या बंद केल्या पाहिजे, पण जर ह्या स्पर्धा जर बंद झाल्या तर घोडा किंवा बैल यासारखे प्राणी अस्तित्वात राहणार नाही, ते हळूहळू संपुष्टात येऊन जातील. ह्या स्पर्धेच्या कारणानं लोक, शेतकरी त्यांचं जतन करते, ते प्रतिष्ठेसाठी जतन केल्या जाते, स्पर्धा केल्या जाते त्या. हां, प्रत्येक गोष्टीला दुसरी दोन बाजू शक्य द्या. हां, आपण असं म्हणू शकतो की प्राण्यांचा हाल झाला नाही पाहिजे, जास्तीत जास्त काटेकोर नियमात राहून. आणि आता शक्यतो कोर्टाच्या आदेशानंतर शक नियमात राहून सगळ्या स्पर्धा आयोजित केल्या आहेत. काही ठिकाणी घडतही असेल चुकीचं, पण ते हळूहळू काही का काळाने पूर्ण ते बंद होईल. आणि बैलगाडी असं आता हे पहिलं अधिवेशन आहे इथं मणेराजुरी कोड्याच्या माळावर जे श- बैलगाडी शर्यतीचं बसणार आहे. भविष्यात हे एखादी कुस्तीची जशी परिषद असते तशी बैलगाडी परिषद किंवा त्या परिषदेच्या के विविध स्पर्धा तशासुद्धा बै बैलगाडीच्या स्पर्धा आयोजित केल्या जातील आणि चांगलं सुगीचे दिवस बैलगाडी शर्यतीला येतील असं मला वाटते.